ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बदलापुरात महिला पत्रकाराला अपशब्द वापरल्याप्रकरणी वामन म्हात्रे यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. वामन म्हात्रे यांचा अटकपूर्व जामीन अर्ज कल्याण सत्र न्यायालयाने फेटाळलाय. बदलापूरमधील शिंदे गटाचे माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रे यांनी बदलापुरातील अल्पवयीन मुलींच्या अत्याचार प्रकरणी हिंसाचार झाल्यानंतर महिला पत्रकारासोबत अर्वाच्य भाषेचा वापर केल्याचा आरोप महिला पत्रकार मोहिनी जाधव यांनी केला होता. या प्रकरणी बदलापूर पूर्व पोलीस ठाण्यात विनयभंग आणि ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यामुळे माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रे यांनी कल्याण सत्र न्यायालयात अटकपूर्व जामीन अर्ज सादर केला होता. मात्र गुरुवारी कल्याण सत्र न्यायालयाने हा अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळलाय. त्यामुळे आता कोणत्याही क्षणी वामन म्हात्रे यांना अटक होण्याची शक्यता आहे. जामीन अर्ज फेटाळल्याची माहिती महिला पत्रकार मोहिनी जाधव यांचे वकील भूषण बेंद्रे यांनी दिली आहे.
आज न्यायालयामध्ये जस्टिस झालेला आहे, आम्हाला न्याय मिळालेला आहे. न्यायालयाने त्यांची जामीन याचिका फेटाळलेली आहे. आम्ही न्यायालयासमोर सर्व बाजू खंबीरपणे मांडलेल्या आहेत, सर्व फॅक्ट्स मांडलेले आहेत की हा प्रकरण असं रस्त्यावर चालत असताना मोहिनीला अडवून वामन म्हात्रे यांनी काही शिवीगाळ केली किंवा काही धमकवलं एवढा पुरता मर्यादित नाही. मोहिनी जाधव महिला पत्रकार आहेत आणि ते सातत्याने बदलापूरमध्ये होणारा भ्रष्टाचार, जुनी नवीन महानगरपालिकेची जी नवीन बिल्डिंग आहे ती अपुरी असताना तिचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन करण्याचा घाट घातला जातो, ही रिपोर्टिंग त्यांनी केली होती 14 ऑगस्टला. त्याचा राग वामन म्हात्रे याच्या मनात होता आणि तो त्यांनी प्रेस कॉन्फरन्समध्ये ओपनपणे सर्वांसमोर काढूनही दाखवला. त्यानंतर 16 ऑगस्टला जेव्हा त्या लहान चिमुकल्यांवर एकदम महाराष्ट्राचं हृदय हलवून टाकणारी, भारताचं हृदय हलवून टाकणारी जी घटना घडली त्या शाळेमध्ये बदलापूरमध्ये बलात्काराची, ती रिपोर्टिंग महिला पत्रकार, पीडित महिला पत्रकार करत होती. त्याचाही राग त्यांच्या मनात होता आणि ती रिपोर्टिंग करत असताना, सातत्याने रिपोर्टिंग करत असताना 16 तारखेला जेव्हा FIR झाली, ती रिपोर्टिंग 17 तारखेला सकाळ हा पहिला वृत्तमानपत्र आहे त्यांनी दिलेल्या माहितीनुसार, ज्यांनी ही बातमी चालवली आणि त्याच्यामुळे लोकांना उघडकीस आलं की कशा प्रकारे पोलीस हे बलात्काराचं प्रकरण दाबत होतं आणि कशा प्रकारे गुन्हा नोंद होण्यासाठी त्यांनी दिरंगाई केलेली. ही रिपोर्टिंग मोहिनी जाधव यांनी केली 17 तारखेला सकाळमध्ये. या सर्व गोष्टींचा राग त्यांच्या मनात ऑलरेडी होता. त्यामुळे जेव्हा 20 तारखेला उत्स्फूर्त आंदोलन जेव्हा सामान्य नागरिकांचं झालं, उत्स्फूर्त आंदोलन जेव्हा पालकांचं झालं, शाळेसमोर शांतप्रिय आंदोलन चालू होतं, ती रिपोर्टिंग करत असताना आणि त्यानंतर मग जे बदलापूर रेल्वे स्टेशनला जे आंदोलन झालं त्याची रिपोर्टिंग करत असताना शाळेतून बदलापूर स्टेशनमध्ये कडे आणि पुन्हा शाळेकडे येत जात करत असताना मध्ये रस्त्यात अडवून वामन म्हात्रे यांनी मोहिनी जाधवला ते आक्षेपार्ह विधान केले. त्यामुळे ते आक्षेपार्ह विधान त्यांनी अचानक केलं असं नाही. ही फिअरलेसली निडरपणे सर्व भ्रष्टाचार उघडकीस आणत होती, फिअरलेसली रिपोर्टिंग करत होती, हिम्मतवाली महिला पत्रकार आहे आणि त्यामुळे ती न घाबरता कंटिन्युअसली रिपोर्टिंग करत होती. याचा राग त्यांच्या मनात होता, हे आम्ही कोर्टाला निदर्शनास आणून दिलं आणि म्हणून कोर्टाने आम्हाला न्याय मिळवून दिला, त्यांची जामीन याचिका रद्द केली. धन्यवाद.
आकाश सहाणे, स्वानंद मीडिया, बदलापूर.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.